नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 17 मे सायंकाळचे 6 वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील, राज्यातील कोणत्या भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज आहे, सविस्तर आपण अपडेट्स पाहणार आहोत. पण त्यापूर्वी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल आणि अशाच प्रकारचे हवामानाचे अंदाज तुम्हाला दररोज पाहायचे असतील तर चॅनल आत्ता सबस्क्राईब करून घ्या. सर्वप्रथम जर आपण पाहिलं तर मान्सून आज पुन्हा एकदा पुढे सरकलेला आहे. अरबी समुद्रातील काही भागांमध्ये मान्सून पोहोचला आहे, म्हणजे दक्षिणेकडील भाग आहे खास करून तो. नंतर श्रीलंकेच्या काही भागांमध्ये मान्सून दाखल झाला आहे. बंगालच्या उपसागरातील अजून काही भागांमध्ये मान्सून पुढे सरकलेला आहे. तर अंदमानची संपूर्ण बेटे याने व्यापलेली आहेत, अंदमान समुद्र व्यापलेला आहे. आणि आता हा जो काय मान्सून आहे पुढील 3 ते 4 दिवसात अजून थोडासा पुढे सरकण्यासाठी वातावरण अनुकूल आहे. मालदीवपर्यंत तिकडे अरबी समुद्रात आणि कोमोरियनचा रिजनचा भाग जो आहे तिथून श्रीलंकेचा अजून भाग आणि बंगालच्या उपसागरातील काही भागांमध्ये मान्सून पुढे सरकेल असा हवामान विभागाचा अंदाज आहे. सोबतच एक कमी दाबाचा क्षेत्र बनण्याची शक्यता आहे, त्याबाबत आपण पुढे पाहूया. काल सकाळच्या 8:30 ते आज सकाळी 8:30 दरम्यान जो काय पाऊस झाला तो जर पाहिला तर नाशिकच्या काही भागात मुसळधार पाऊस झाला, धुळ्यात काही ठिकाणी मुसळधार पाऊस झाला. त्यानंतर अहिल्यानगर, पुणे, सातारा मध्यम ते जोरदार, सांगली, सोलापूर मध्यम ते जोरदार, कोल्हापूरच्या काही भागामध्ये हलका पाऊस, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाण्याकडे चांगला पाऊस झाला, जळगावमध्ये पाऊस झाला, यवतमाळ त्यानंतर इकडे चंद्रपूरचा भाग असेल, गडचिरोली, भंडारा, गोंदियाकडे चांगला पाऊस झाला. इतर ठिकाणी नागपूरचा भाग आहे, वाशिम आहे, अमरावती आहे, परभणीचे काही भाग आहेत, बीडचे काही भाग आहेत, धाराशिवच्या काही भागांमध्ये, तसंच कोकण किनारपट्टीला आहे तुरळक भागांमध्ये पावसाच्या नोंदी झालेल्या आहेत. आणि येत्या काही दिवसात राज्यात पाऊस वाढ ही कायम राहील, कारण लवकरच कर्नाटक किनारपट्टीला 21 तारखेच्या आसपास एक चक्राकार वाऱ्याची स्थिती बनेल. पुढे 22 तारखेला या चक्राकार वाऱ्यांपासून कमी दाबाचं क्षेत्र याच ठिकाणी बनण्याचा अंदाज आहे आणि हे कमी दाबाचं क्षेत्राची तीव्रता पुढे वाढत जाण्याचा अंदाज आहे आणि हे उत्तर उत्तर पश्चिम दिशेने पुढे सरकेल. म्हणजे महाराष्ट्राच्या किनारपट्टीच्या जवळून ही सिस्टीम जाणार आहे. कमी दाबापासून त्याची तीव्रता वाढून ते डिप्रेशनसुद्धा बनू शकतं आणि जास्तच वातावरण अनुकूल झालं तर चक्रीवादळसुद्धा बनण्याची शक्यता नाकारता येत नाही. पण अजून त्याच्याबाबत अपडेट्स क्लिअर आलेल्या नाहीत. लवकरच त्याच्याबाबत अजून क्लिअर अपडेट येईल, चक्रीवादळ बनेल किंवा नाही याबाबतची स्पष्टता कळेल आणि त्याची जो काही लवकरच अंदाज असेल तो आपल्या चॅनलवरती तुम्हाला नक्कीच कळवण्यात येईल. पण या सिस्टीमच्या प्रभावाखाली राज्यात पुढील काही दिवस मुसळधार पाऊस सरी बरसतील. खास करून पश्चिम महाराष्ट्राचा भाग असेल, कोकण असेल, मध्य महाराष्ट्रातील काही भाग असेल, मराठवाड्याचे काही भाग आहेत, मुसळधार पाऊस सरी या सिस्टीमच्या प्रभावाखाली पुढील काही दिवस राज्यात सक्रिय राहतील. म्हणजे पावसा केव्हा संपल्याच्या बऱ्याचशा कमेंट आल्या, तर हा पाऊस आता लागून राहण्याचाच अंदाज आहे. पुढील 4 ते 5 दिवस तरी विशेष काही बदल दिसत नाही आणि काही ठिकाणी उलट मुसळधार पावसाच्या सरीसुद्धा या अरबी समुद्रातील संभावित सिस्टीममुळे पाहायला मिळणार आहे. बाकी मान्सूनसुद्धा केरळमध्ये अपेक्षित तारीख आपण 25 सांगितली होती, कदाचित त्याच्या अगोदरच मान्सून केरळमध्ये दाखल होऊ शकतो 25 मेच्या अगोदरच. त्याच्यासुद्धा अपडेट्स अजून तशा क्लिअर होतील तशा तुम्हाला कळवण्यात येईल. बाकी सध्या जर पाहिलं तर राज्यात पावसाचे ढग आहेत. अंदाजाप्रमाणे आज मराठवाड्याकडे जोर थोडासा अधिक आहे. परभणी, हिंगोली, नांदेड, जालन्याचे काही भाग आहेत पावसाचे चांगले ढग आहेत. वाशिम, बुलढाण्यातील काही भाग, अमरावती, वर्धा, नागपूरच्या काही भागांमध्ये पावसाचे ढग आहेत. छोटे छोटे ढग लातूर, धाराशिव, बीड, सातारा, पुणे, अहिल्यानगर, नाशिक या पट्ट्यात दिसत आहेत. किंवा सांगलीतील थोड्या भागांमध्ये जसा अंदाज होता की मध्य महाराष्ट्रात आज थोडासा जोर कमी होतोय, तर या ठिकाणी जोर थोडा कमी आहे. कोकणात सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगडचे भाग आहे, ठाणे, पालघरचे पूर्वेकडील भागामध्ये एक दुसऱ्या ठिकाणी छोटे छोटे पावसाचे ढग पाहायला मिळत आहेत. आणि ढगांची वाटचाल जवळपास पूर्वेकडून पश्चिमेकडे आहे, पण काही प्रमाणात पूर्वेकडून पश्चिमेकडे वाटचाल जरी असली तरी जे काही ढग आहेत ते जास्त दिवस जास्त वेळ टिकत नाहीत, त्यामुळे त्या थोड्याशा क्षेत्रासाठीच पाऊस येतील आणि विरून जात आहेत. मात्र मराठवाड्यातील ढग थोडेसे दाट आहेत आज रात्री, त्याच्यामुळे जर आपण पहिल्यांदा जिल्हानिहाय पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, सोलापूरचे काय भाग आहेत, धाराशिव, लातूर, नांदेड, अहिल्यानगरच्या काय भागांपर्यंत हे ढग पोहोचतील आणि मेघगर्जनेसह पावसाच्या सरी राहतील. मध्य महाराष्ट्रातही सातारा, सांगली, कोल्हापूर, नाशिकचा भाग असेल, एक दुसऱ्या ठिकाणी गडगडाट होईल. कोल्हापूरकडे थोडी शक्यता कमीच आहे तशी, मात्र सातारा, सांगली, पुण्याच्या काही ठिकाणी गडगडाट आणि हलका पाऊस. ठाणे, पालघरचे पूर्वेकडील भाग, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या एक थोड्याफार भागांसाठी गडगडाट आणि पाऊस होईल. अकोलाचा भाग असेल, अमरावती असेल, वर्धा, नागपूरच्या काही ठिकाणी गडगडाट आणि हलका पाऊस अपेक्षित आहे. आणि त्यातल्या त्यात आपण जर तालुका निहाय पाहिलं तर सेलू, जिंतूर, पाथरी, मानवतच्या आसपास पाऊस राहील. मंठा असेल, सिंदखेड राजा असेल, मेहकर असेल, देऊळगाव राजा असेल, चांगल्या पावसाची शक्यता आहे. त्यानंतर जालना, घनसावंगी, पारतूरच्या आसपास च्या आसपासच्या भागात बदनापूर, भोकरदन पावसाचा अंदाज राहील. त्यानंतर इकडे बीडचे तर पाहिले भाग तर साधारणतः आपण जो भाग आहे पूर्वेकडील परळीचा भाग असेल किंवा वडवणी असेल, माजलगाव असेल, या ठिकाणी पावसाचा अंदाज हा आज रात्रीसाठी पाहायला मिळतोय. नांदेडमध्येही दक्षिणेकडील काही भाग आहेत त्या ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. बाकी इतर ठिकाणी बारामतीच्या थोड्या थोड्या भागांकडे गडगडाट आणि हलका पाऊस. त्यानंतर इकडे पुणे शहराच्या आसपास थोडासा गडगडाट आणि हलका पाऊस, विशेष मोठा पाऊस नाही मात्र हलका पाऊस अकोले, संगमनेरकडे पाहायला मिळेल. इकडे आटपाडी, विटाच्या आसपासच्या भागांमध्ये थोडासा गडगडाट आणि पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. आणि बाकी आपण सांगितलं आहे जिल्हानिहाय तो अंदाज फॉलो कराच. आणि उद्याची जर शक्यता पाहिली तर उद्या राज्यामध्ये पुणे, अहिल्यानगर, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस सरी पाहायला मिळण्याचा अंदाज आहे. तर इकडे बेळगावचा भाग असेल, विजापूरचा भागामध्ये सुद्धा पावसाचा अंदाज आहे. गोवा, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघरच्या पूर्वेकडील भागांमध्ये सुद्धा मेघगर्जनेसह मध्यम ते जोरदार पाऊस राहतील. नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या एक दुसऱ्या ठिकाणी गडगडाट आणि मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस सरी राहतील. त्यासोबतच जर पाहिलं तर अमरावतीच्या काही भागांमध्ये गडगडाट आणि पाऊस राहील. जळगाव, बुलढाण्याच्या अतिउत्तरेकडील टोकांमध्ये प्रदेशाला लागून असलेल्या भागांमध्ये मेघगर्जनेसह पावसाच्या सरी राहतील. राहिलेला जो भाग असेल धुळे, नंदुरबार, बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली विखुरलेल्या स्वरूपात गडगडाट किंवा हलका मध्यम पाऊस तरी. किनारपट्टीलाही कोकणात ही स्थिती विखुरलेल्या स्वरूपात एक दुसऱ्या ठिकाणी गडगडाट किंवा हलका पाऊस. नागपूर, भंडारा, गोंदिया स्थानिक ढग तयार झाले तर थोडाफार गडगडाट किंवा पाऊस होईल, अन्यथा पावसाचा अंदाज विशेष नाही. हवामान विभागाचे जर आपण इशारे पाहिले तर त्यानुसार उद्या सातारा, पूर्व पश्चिम, सांगली आणि सोलापूर या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट दिला आहे. पुणे पूर्व, पुणे पश्चिम ताशी 50 ते 60 किलोमीटर वेगाने वारे वाहून पावसाच्या सरी बरसतील असा ऑरेंज अलर्ट आहे. बाकी पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर पूर्व, कोल्हापूर पश्चिम, अहिल्यानगर, नाशिक पूर्व, नाशिक पश्चिम, धुळे, छत्रपती संभाजीनगर, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये ताशी 30 ते 40 किलोमीटर वेगाने वारे वाहून मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तर नंदुरबार, जळगावकडे हलका पाऊस किंवा हलकी गर्जन होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. त्यानंतर 19 तारखेचं पाहिलं तर अहिल्यानगर, पुणे पूर्व, पुणे पश्चिम, सातारा पश्चिम, कोल्हापूर पश्चिम मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट आहे. आणि त्यासोबत ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर पूर्व, सातारा पूर्व, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड, परभणी, छत्रपती संभाजीनगर, नाशिक पूर्व, नाशिक पश्चिम, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह वादळवाऱ्यासह पावसाचा येलो अलर्ट. त्यासोबत पालघर, मुंबई, नंदुरबार, धुळे, जळगाव, जालना, हिंगोली, नांदेड या जिल्ह्यांमध्ये हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. तापमान थोडंसं कमी होते. चंद्रपूर, यवतमाळचा भाग आहे तरी 40 अंश सेल्सिअसच्या आसपास तापमान राहील. बाकी विदर्भाच्या भागांमध्ये तापमान 38 ते 40, पूर्वेकडील मराठवाडा असेल 38 ते 40, पश्चिम मराठवाडा 36 ते 38, मध्य महाराष्ट्रातील बहुतांश भाग 34 ते 36 आणि कोकणातही 34 ते 36 अंश सेल्सिअस दरम्यान तापमान राहण्याचा अंदाज आहे. काय बदल असेल तर उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये कळवण्यात येईल. दररोजचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.